नमस्कार, जय महाराष्ट्र मित्रांनो. मनोज जरांगे पाटलांनी उठवले परत मार्केट, सत्ताधाऱ्यांचे सर्व डाव फेल, जरांगेंचा पुन्हा राज्यात डंका. काय आहे बातमी सविस्तर जाणून घेऊयात. दरम्यान आरक्षणाच्या प्रश्नावरून जरांगे पाटील मागील काही महिन्यांपासून सतत लढा देत आहेत. त्यातच मराठा जातीतल्याच मराठा लोकांनी पुढे येऊन जरांगे पाटलांवर टीका केली, आरोप देखील केले. जरांगे पाटील आता खचले असं सर्वांना वाटलं होतं. त्यांच्या आंदोलनाचा मंडपही तिथून काढण्यात आला, पण जरांगे पाटील इथेच थांबले नाही, तर त्यांनी पुन्हा राज्यभर सवारी करण्याचा निर्धार केला आणि त्यातच त्यांना मिळत असलेला प्रतिसाद व अलोट गर्दी बघून सत्ताधाऱ्यांच्या पायाखालची जमीनही निश्चितच हललेली असेल अशी राज्याच्या वर्तुळात बातमी फिरताना दिसते. त्याला कारण म्हणजे जरांगे पाटलांचं पहिलंच टार्गेट देवेंद्र फडणवीस. फडणवीस यांनी त्यांना शांत करण्यासाठी काय डाव केले ते सर्व तळागाळातील मराठा बांधवांपर्यंत पोहोचून जरांगे पाटील सांगतायत आणि त्यामुळे आता येणारी निवडणूक ही भाजपसाठी निश्चितच धोक्याची असेल हे स्पष्ट झालं. तसेच ज्या ज्या नेत्यांनी कॉल रेकॉर्डिंग केले व एकांतात येऊन काय बोलले ते सर्व मी जनतेसमोर सांगणार. शिवाजी महाराजांची शपथ घेऊन कोणीही राजकारणी लोकांना दाराशी येऊन द्यायचं नाही, तेही जरांगे पाटलांनी बोलून दाखविले की आता शिंदेंचा कार्यक्रम येणाऱ्या निवडणुकीत आम्ही करू असे बोलून जरांगे पाटलांनी शिंदेंनाही जशास तसे प्रत्युत्तर दिले. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, जरांगे पाटलांची ही नवीन एंट्री सत्ताधाऱ्यांच्या पायाखालची जमीन हलवणारी आहे की नाही व जरांगेंमुळे आगामी निवडणुकीत भाजपला किती धक्का बसेल याबद्दल तुमचे मत नक्की आमच्यापर्यंत कमेंट करून पोहोचवा. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.